नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आणि भावी नगरसेवक, भावी नगराध्यक्ष किंवा जिथे महिलांचं नाव पुढे आलेलं आहे किंवा जिथे महिलांसाठी राखीव जागा ठेवलेली आहे अशा भावी नगराध्यक्षा या महाराष्ट्रात जोरात कामाला लागल्याचं आपण पाहिलं असेल. नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सर्वात जास्त चर्चा होत असेल तर ती संगमनेरमधील नगरपालिकेच्या निवडणुकीची. त्याचं कारणही तितकंच वजनदार आहे. एव्हाना तुम्हाला आयडिया आली असेल, कारण गेल्या वर्षी झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये थोरात विरुद्ध खताळ हे नाव खताळांचं जरी छोटंसं असलं तरी विधान परिषदेच्या निकालानंतर हे नाव एका रात्रीत संपूर्ण महाराष्ट्रात नवे नवे संपूर्ण भारतभर हायलाईट झालं. महायुती विरुद्ध महाआघाडी अशी चर्चा कमी आणि चाळीस वर्षाचं वर्चस्व भुईसपाट करणाऱ्या विद्यमान आमदार amol khatal यांच्या नावाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात व्हायला लागली. नमस्कार मित्रांनो, मी रोहित, तुम्ही पाहताय टॉक मराठी.